Hello.
Hello.
अहो मॅडम, चार दिवसापासून तुम्हाला फोन लावतोय, तुम्ही आमचा फोन का बरं उचलत नाही बरं?
काय म्हणून फोन लावताय तुम्ही?
अहो ती घरपट्टीचा विषय होता ना, मला घरपट्टी तुम्ही जास्त दिलेली आहे, ती कमी करा म्हणून मी फोन करतोय तुम्हाला.
तुम्ही अजून तिथंच अडकून बसलाय का? मी तुम्हाला परवा म्हटलं नाही का, तुम्ही या इथं ऑफिसला आल्यानंतर आपण बघूया.
कुठलं ऑफिसला याचा सारखं ऑफिस ऑफिसच म्हणाला का काय लय असं डिजिटल ऑफिस केलंय का इलेक्ट्रिकल सिटीतलं ऑफिस आहे?
मग मी तुमच्या घरी येऊ का ते घरपट्टी तुमची कमी करायची म्हणून?
अहो मग मी तुम्हाला फोन करतोय ना उघड उघड, मग ती करून टाका की काय आहे ते माझं काम.
आपण तुम्ही या ना तिथं, ते आले ना घरपट्टीची पावती तर घेऊन या ना इथं. इथं आल्यानंतर मला कळेल ना किती आहे, किती द्यायला लागणार, किती कमी करावे. एक तर कमी होणारच नाहीये ते, तरी पण तुम्ही या इथं.
तुम्ही एवढं सांगा, चार दिवस झालं माझं फोन का बरं उचलत नाही तुम्ही? फोन करायला लागलोय मी तुम्हाला.
पण अहो पण तुम्ही मला फोनच का एवढे करताय? करू नका ना फोन, एवढे फोन करू नका हो.
का करताय म्हणजे? ग-
एकदा एक फोन केलाय नाही उचलल्यानंतर माणसाने शांत बसावं.
अहो पण गाव पातळीवरची काय कामं असते ती का नसती ती कामाशिरच आम्ही फोन करतोय ना तुम्हाला, का रिकाम टेकडाव आम्ही?
अहो, तुमच्या एकटे तुमच्या एकट्याचंच काम आहे का? मला इथं चार पाच गाव मला दिलेली आहेत, मला सगळ्या गावाकडे लक्ष द्यायला लागतं का तुमच्या एकट्याकडे लक्ष देऊ का मी?
नाही नाही, मी रिकाम टेकडाव का? तुम्हीच सांगा, मी रिकाम टेकडाव का?
अहो तुम्ही रिकामे टेकडे आहेत म्हणून तर एवढे कंटिन्यू कॉल करतो. कोण करतं का कॉल? आमच्या घरातली माणसं सुद्धा एवढे कॉल करत नाही तेवढे तुम्ही मला कॉल करता. एक अं, नागरिक आहे तुम्ही म्हणून मी आपलं काही बोलत नाही. मला येत नाही का तुमचा नंबर ब्लॉकला टाकायला? एवढे फोन करत जाऊ नका ना.
कशामुळे तुम्ही नंबर ब्लॉक टाकणार? मी काय तुम्हाला शिवीघाळ केली आहे का काय केलंय नेमकं?
अहो पण इरिटेड होतं साहेब, मी एवढे तुम्ही फोन करताय, बाकीचे लोक असतात बघणारे काय म्हणतात, एवढे फोन कुणाचे येतात? मग प्रत्येक वेळेस मी बंद करून ठेवू का फोन तुम्हाला?
तुम्ही आता तुम्ही जास्त मला तिपट बोलू नका, तुमच्याच्यानं माझं काम होणार आहे का नाही एवढं सांगा.
अहो साहेब तुम्हाला काय म्हटलं, तुम्ही ऑफिसला या इथे.
कशाचा साहेब आहो मी? शेतकरी माणूस आहो मी, मला कशाला?
अरे पोरा ये इथं, मग ऑफिसला ये इथं, ते पावती घेऊन ये.
मी कशाचा साहेब आहो मला एवढं सांगा तुम्ही, आता जास्त बोलू नका.
मग मग तुम्हाला बोलायचं काय? नाव काय तुझं मला सांग जरा, नाव काय?
माझं नाव काय का असं दादा बाबा भैया म्हणा की तुम्ही साहेब म्हणजे साहेब, मी कशाचा साहेब आहो तुम्ही सांगा आता. हा,
अरे पोरा तू येते पावती घेऊन ऑफिसला, काय असेल ते बघूया. आणि सारखं सारखं फोन करू नको, परत मी नंबर ब्लॉकला टाकेन तुझा. एवढे फोन करतात का?
आता तुम्ही आता तुम्ही पोरा म्हणा लागला, मी काय तुमचं मुलगा हो का? मी काय तुमचं पोरगाव का? सांगा बरं तुम्ही.
तुम्ही एकतर सकाळ सकाळ फोन करताय, सकाळ सकाळ माणसाने कामं करावी का तुमचे हे असल्या फालतू अं, बोलण्याला मी उत्तर देत बसू का?
मी तुमचं पोरगाव मी तुम्ही जास्त मला शहाणपणा शिकवू नका. तुम्ही मला पोरा कशामुळे म्हणला?
ओ ओ ओय, शहाणपण म्हणजे काय? तुम्हाला डोक्याचा भाग आहे का? तुम्ही कुणाशी बोलताय ते बघा पहिलं नीट. अजिबात फोन करायचं नाही तिकडे.
कोणाशी बोलतोय?
पावती ते जेवढी तुम्हाला घरपट्टी आले ना तेवढी घरपट्टी भरून टाकायची, अजिबात बोलायचं नाही काही सुद्धा. आणि होणार नाही एक सुद्धा, एक रुपया सुद्धा कमी होणार नाही आता.
म्हणजे मग तुम तुम्ही म्हणजे असं म्हणजे मदत करणार नाव का मला?
अजिबात होणार नाहीये. जे वरून आलेलं आहे ना ती घरपट्टी तुम्हाला नियमानुसार भरावीच लागणार आहे.
शांततेने घेतोय, तुम्ही शानपणा आमचा काढायला लागलाय का आता?
नाही नाही, तुम्ही काय करणार आहो? मी शांततेने तुम्ही घ्या लागला हो.
आम्ही काय करणार नाहीये, आम्हाला कामधंदे भरपूर आहेत, आम्हाला कामधंद्यात लक्ष घालू द्या, फोन जास्त करायचे नाहीत अजिबात.
म्हणजे गाव पातळीवरची कामासाठी पण फोन करायचा नाही का?
तुम्हाला सांगितलंय ना, तुमच्या एक त्या मेंदूमध्ये घुसत नाहीये का मी गोष्ट सांगितलेली? तुम्ही ते पावती घेऊन ऑफिसला या.
अहो ऑफिसला तर येणारच आहे की ऑफिसला या या म्हणता चार
मग या ना, मग सतरा फोन करता कशाला तुम्ही?
चार दिवस झालो ऑफिस.
कामधंदा
अहो चार दिवस झालो ऑफिसच्या दरवाज्यात बसलोय. ऑफिसचं कुलूप उघडलंय का? चार दिवस झालं तुम्ही इथं मला सांगा लागलाय.
तुम्ही या इथे. तुम्ही आता अं, सरासर तुम्ही खोटं बोलताय ना, इथे सीसी कॅमेरा आहे तिथं, त्यात चेक करूया तुम्ही. अं, बघूया इथे चार दिवस लॉक आहे का आमच्या ऑफिसला ते बघूया. या तुम्ही इथे.
तसलं काय मला सीसीटीव्ही डीटीव्ही सांगू नका.
खोटं
काय असतंय ते मला काय अजिबात माहित नाही तसल्या बारा भानगडी.
या ना, बघूया इथं चार दिवस झालं बंद आहे म्हणताय ना. अहो सतरा काम आम्हाला पण असं चार गावाची इकडं तिकडे हे झालं ते झालं सगळीकडे लक्ष द्यायला लागतं.
तुम्ही
तुमच्या एका फोनकडे आम्ही लक्ष देत बसावं का?
तुम्ही जास्त मला शानपणा शिकवू नका, तुम्हाला आताच सांगा लागला.
परत तुम्ही शहाणपणा बोलत, तुम्ही तिप्पड मला बोलू नका. तुमची कुठली भाषा आहे हो?
काय
तुम्ही शेतकरी मुलगा म्हणताय आणि ही असली भाषा आहे का तुमची बोलायची?
काय काय हं, काय मी चुकीचं बोललोय?
अहो तुमच्या डोक्यात एकदा घुसत नाही का? तुम्हाला परवा पण मी सांगितलेलं आहे, जर तुम्ही ते पावती घेऊन ऑफिसला या इथे.
अहो माझ्या डोसक्यात गुस्साला मला डोसकं तर असावं लागल ना अगोदर.
हा? बरोबर आहे ना, तुम्हाला डोसकच नाहीये. डोसकं आहे खूप पण त्याच्यामध्ये मेंदूच नाहीये. तुम्हाला परवाच म्हटलं होतं ते पावती घेऊन ऑफिसला या इथे, पण आता होणारच नाही.
आणि मेंदू
आता तुम्हाला मी प्रेमाने तेव्हा सांगितलं होतं तुमची करूया कमी, पण तुमच्या डोक्यात काही घुसत नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही जेवढी तुम्हाला घरपट्टी आलेली आहे तेवढी तुम्ही भरायची. अजिबात तुमच्या शहाणपणा इथं करायचं नाही आणि फोन कंटिन्यू करत बसायचे नाहीये.
आणि काय शानपणा केलाय मी? तुम्ही तुम्हीच सांगा आता. हं, काय शानपणा केला?
शहाणपणा म्हणजे ही तुमची भाषा झाली का? आणि परत फोन करायचे नाही तेवढे अजिबात.
काय काय बार बार तुम्ही फोन करू नका म्हणा म्हणा लागला हो, काय करणार आहो नेमकं?
परत तुम्ही असंच करायला लागलाय.
काय केलं?
तुम्हाला सांगितलेलं कळत नाहीये का? तुम्ही मला चिरडीवरती नेऊ नका.
काय केलं? काय चिरडीवरती नेलंय? थिरडीवर का चिरडीवर?
तुमची भाषा सुधारा. तिरडी म्हणजे कुणाची तिरडी? मूर्खपणाचा बाजार लावलेला आहे. मी जाऊन तुमच्यावरती कंप्लेंट करणार आहे. हा,
करा की मग तुम्ही पोलीस कंप्लेंट करणार आहे माझ्यावर?
ही असली भाषा आणि असले त्रास म्हटल्यानंतर काही आम्ही सहन करून घेऊ का मग?
करा की तुम्ही तुम्ही माझ्यावरती पोलीस कंप्लेंट करा, मी तुमच्या विरोधात कोर्टात जातो.
हा, पहिलं पोलीस स्टेशन मधूनच कोर्टात जातं, डायरेक्ट कोर्टात जाता येत नाहीये, कळलं का?
डायरेक्ट अपील करता येतोय वकील देऊन काय. आणि तुम्ही आता पुस्तक गावात काय काय भ्रष्टाचार केलती ही समधी मी लगेच उघडकीला आणतो. तुम्ही करा नसती पोलीस कंप्लेंट करा.
तुम्ही आणा बिंदास. आम्ही भ्रष्टाचार केला असता तर आमचं ना कोट्याधीश आमचा मस्त मोठा एक कोटीचा बंगला झाला असता. आम्ही मस्त फॉर्च्युनर मध्ये फिरलो असतो. आम्ही बघायला गेलो तर आम्ही रिक्षानं जातोय ऑफिसला आणि आमचं पत्र्याचं घर आहे. आम्ही काही भ्रष्टाचार केला नाही किंवा आम्ही लुबाडलं नाही सरकारला, कळलं का?
मग चलतंय चलतंय, तुम्ही काय करा तुमच्या पद्धतीनं तुम्ही खेळ खेळा.
हा, हो करते मी.
तुम्ही तो
हा, माझं फक्त एकच आहे, आता मी एकच कंप्लीट करणार आहे की हा माणूस सारखं त्रास देतोय कुठल्या ना कुठल्या कारणावरनं, एवढे फोन ढीगभर करायचे असतात म्हणून मी असं कंप्लीट करणार आहे. खूप झालं आता.
आणि करा की, अहो करा की, मी बी कोर्टात जातो, मी बी सांगतो ह्या अधिकारी बाई आमच्या गावातली कामं करीत नाही आणि हिनं जितके दिवस कामं केली ती तितके दिवस भ्रष्टाचार केलाय म्हणतो.
ठीक आहे. काहीच भ्रष्टाचार केलेला नाहीये. आहे पब्लिक सगळी, अं, त्यांनी बघितलेलं आहे सगळं माझं काम वगैरे.
हम्म.
तुम्हीच आहे कुठून अं, माहित नाही कु- कुठल्या माणसाने तुम्हाला माझ्यावरती अं, आरोप करायला सांगितलं हेच कळना झाले.
हुन हुन काय होणार आहे? कोर्टात जावं होईल, वकील द्यावं लागेल, वकिलाची फीस वाढल.
द्या बिंदास द्या. इकडं पाच हजार भरायची घरपट्टी नकोय तुम्हाला, पण तिकडे वकिलाला पैसे ओतणार आहे ना, बिंदास होता. मी आता निघालेलीच आहे. खूप झालं तुमचं नाटक, आता बास झालं. हं? आता फोन करायचं नाही, आता मी माझ्या पद्धतीने बघते आता तुम्हाला.
अहो काय कसं बघणार आहोत? तुम्हाला जेवढी ताकद लावायची आहे तेवढी लावा.
मला ताकद लावायची गरज नाहीये. मी फक्त जाणार तिथं. हा माणूस मला दिवसातून शंभर कॉल करते. ह्याला सांगितलं घरपट्टी आलेली आहे ना तर इथं येऊन ये म्हटलं तर नाही, फक्त फोनवर फोन, फोनवर फोन, नुसतं कंटिन्यू फोन करतो. मला ऑफिसमधली कामं करू देत नाही हा माणूस, म्हणून असं मी कंप्लेंट करणार आहे आता.
कंप्लेंट वगैरे काय करायचं बोलू नका, मी बी कोर्टात जात नव्हती काय हाय ते आपापसात मिटवू.
अहो जावा ना तुम्ही, जावा बिंदास जावा जावा, पण आता फोन करायचं नाही.
आप
आता जायचंय ना तिकडे जायचं आणि मला अजिबात फोन करायचा नाहीये.
आपापसात मिटवू मॅडम, ऐका माझं उगं.
कशाला आपापसात ही बोलायची भाषा झाली का तिरडी आणि शानपणा? म्हणजे ही तुम्ही असं बोलता का तुमच्या घरातल्या मोठ्या लोकांना? आ?
अहो ते माझं शिक्षण नसले
का तुम्ही स्वतः फक्त आम्हाला, नाही नाही तुम्ही स्वतः फक्त आम्हाला पगार देताय का?
माझं शिक्षण नसल्यामुळं भाषण फसतंय मुळातच.
मग तुमची भाषा नीट सुधारा ना. तुम्हाला परवाच म्हटलं होतं इथं घेऊन या, तरी तुम्हाला कळतं का थोडं तरी? तुम्ही आम्हाला म्हणताय तिरडी अं, शानपणा, हे तुम्ही शिकवणार का आम्हाला आता?
आता उगं मी शांत बसा लागलोय म्हणून मॅडम जास्त बोलू नका. माझं शिक्षण नसल्यामुळं भाषण फसतंय. आपल्या सरकारनं रात्रशाळा ही काढलेली आहे. आपल्या गावात रात्रशाळा भरती आहे का, चलती आहे का? र- रात्र तुम्ही रात्रशाळे चलते का आपल्या गावात?
मग शिका पहिलं, घरातल्यांनी शिकवलं असेल ना बोलायला.
ती चौकशी केली का तुम्ही अधिकारी म्हणून?
ते असू द्या, शाळा वगैरे शिकलाच असेल लहानपणी, काही डायरेक्ट तुम्ही अं, शेतामध्ये एवढं वीस पंचवीस वर्षाचं झालं नाहीये, शिकलाच असणार आहे. आता ठेवा फोन, आता आम्हाला काम करू द्या.
माझ्या विरोधात तुम्ही
जे काय असेल ना ते ऑफिसमध्ये या, फोन करायचे नाहीत.
तुम्ही माझ्या तुम्ही माझ्या विरोधात जाऊ नका ना तर कटा काढीन बघा, सांगा लागलोय आताच.
काटा काढा, कुराडे आणा, काय करायचं ते करा. मी कुणाच्या बापाला भीत नाही, कळलं का?
बर बर बघू, समजत काढतो दप्तर समजत.
हा, का काढा दप्तर काढा, वह्या काढा, पुस्तक काय काढायचं ते बिंदास काढा. कुणाच्या बापाला आपण भीत नाही.
चलतंय, राहू द्या. तुम्ही तुमच्यात लय गुरमे आहे का नाही बघतो माझी मी.
हा,
ठेवा.
गुरमी तुमची दाखवली तेव्हा.
बर बर ठेवा ठेवा.
अहो तुम्हाला कळतं, तुम्हाला मॅनर्स आहेत का? कसं बोलावं, कुणाशी बोलतोय, किती ब- प्रमाणात बोलावं हे तुम्हाला कळतं का?
कळत नाही आम्हाला, तुम्ही
माझ्याकडनं तुम्हाला एक तरी तिप्पट शब्द आलाय का?
आम्हाला कायच कळत नाही, तुम्ही कळवा समजा आम्हाला.
मग ते सांगते, माझ्याकडनं तुम्हाला एक तरी तिप्पट शब्द आलाय का? तुम्ही कसं बोलता?
आणि मी तर काय तिप्पट बोललो का? मी शिवीगाळ केला काय केलं?
तिप्पट म्हणजे काय? शहाणपणा आम्हाला शिकवू नका म्हणजे काय? या तुम्ही इथं बसा, आमची कामं करा, आम्ही तुमच्या शेतातली कामं करतो.
ठेवा. बरे काम टेकड्या माणसाला बोलायला वेळ नाही आमच्याकडे.
हा हो, तुम्ही रिपा रिकामे टेकडे, आम्ही नाही.
हम्म हम्म, ठेवा.